श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, आपले स्वागत आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील काही गोष्टी ज्या सामान्य वाटतात, आपण त्या गोष्टींना एक रुटीन समजून दररोज करतो, पण त्यामागील शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही. जर आपण सखोल विचार केला तर आपल्याला दिसेल की आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली सर्व संस्कार किंवा घातलेल्या सर्व सवयी आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. आंघोळ करणे हे आपल्या दैनंदिन जीवनातील एक अतिशय महत्त्वाचे कार्य आहे आणि आपल्या शरीराला मिळणाऱ्या फायद्यांमुळे आंघोळ करणे हे शास्त्रानुसार एक उत्तम आणि महत्त्वाचे कार्य आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की अंघोळ करण्याची पण योग्य वेळ आणि योग्य पद्धत आहे. आपण आपल्या आवडी व वेळेनुसार दिवसभरात आपण कधी पण अंघोळ करतो, ह्या आपल्या सवयी फार चुकीच्या आहेत. त्यामुळे त्याचे फायदे कमी आणि नुकसान जास्त होते. आपल्या शास्त्रातल्या एका ग्रंथात गरुड पुराणात आपल्या जीवनातल्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींचा उल्लेख आहे आणि जीवन, मृत्यू, स्वर्ग, नरक, त्याचबरोबर धार्मिक, व्यवहारिक ज्ञान, संस्कार, आचरण याबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. आज आपण जाणून घेऊया गरुड पुराणानुसार अंघोळ करण्याची योग्य वेळ कोणती व त्यांचे किती प्रकार आहे. आणि जर तुम्ही अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण माहिती घेऊया की अंघोळ करण्याचे किती प्रकार आहेत. शास्त्रानुसार ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषी स्नान, मानव स्नान आणि दानव स्नान हे अंघोळ करण्याचे मुख्य प्रकार आहेत. गरुड पुराणानुसार ब्रह्ममुहूर्तामध्ये केले जाणारे स्नान सर्वोत्तम मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीची शेवटची वेळ आणि सूर्योदयापूर्वी दीड तास, म्हणजेच साधारणतः पहाटे चार ते साडेपाच पर्यंतचा वेळ. शास्त्रात हा काळ दिवसाचा सर्वोत्तम काळ मानला गेला आहे, कारण यावेळी वातावरणात आश्चर्यकारक आणि चमत्कारिक ऊर्जा प्राप्त होते, कारण हा काळ देवतांचा असतो. अशा प्रकारे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी केले जाणारे ब्रह्मस्नान हे देवांचे स्मरण करून सर्वोत्तम स्नान मानले जाते. यावेळी स्नान केल्याने आणि स्नानानंतर लगेच सूर्यदेवाला नमस्कार केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. दिवसभर आपले शरीर आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते.
दुसरे म्हणजे देवस्नान. सकाळी पाच ते सहा दरम्यान केले जाणारे स्नान म्हणजे देवस्नान. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून हे स्नान देखील श्रेष्ठ स्नान मानले जाते. यावेळी स्नान केल्याने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचे संचार होते आणि सगळ्या प्रकारची नकारात्मक व वाईटपणा आपल्या शरीरातून बाहेर पडते. अशा प्रकारे देव स्नानाच्या वेळेस स्नान केल्याने आपले मन तन शुद्ध होते. त्याचप्रमाणे सकाळी जेव्हा आकाशात तारे दिसतात तेव्हा केलेले हे स्नान ऋषी स्नान म्हणतात. हे देखील श्रेष्ठ स्नान मानले जाते. या वेळेस स्नान केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते. सहा ते आठ वाजायच्या वेळेत केलेल्या स्नानाला मानव स्नान म्हणले आहे. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेच केले जाते. या वेळेस स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवसभर शरीरातील सकारात्मक ऊर्जा राहते, जे कोणतेही काम करण्यास प्रवृत्त करते. पाचवे स्नान सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे आपल्या शास्त्रात चुकीचे मानले गेले आहे. या वेळेस वातावरणात दैवी शक्ती व्यापली जाते, म्हणून मनुष्यामध्ये ऊर्जा आणि उत्साहात कमी दिसते. त्यामुळे तो दिवसभर आळशी अनुभवतो व दिवसभर शरीरात सुस्ती राहते आणि कुठल्याही कामात मन लागत नाही. सकाळी आठ वाजल्यानंतर कधी स्नान केले नाही पाहिजे. जी स्त्री सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करते तिच्या जीवनात कायम दारिद्र्य येते आणि घरातून सुख समृद्धी निघून जाते. सहावे स्नान दानव स्नान. दुपारी बारा वाजल्यानंतर केलेल्या स्नानाला दानव स्नान म्हणतात. सूर्योदय झाल्यानंतरही जे लोक स्नान करत नाही त्यांच्या मनात दिवसभर राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिडपणा राहतो. त्यामुळे त्या दिवशी कामात अडचणी येऊ शकतात. म्हणूनच गरुड पुराणात आपल्याला दररोज ब्रह्मस्नान, दिव्य स्नान, ऋषी स्नान, देव स्नान करण्याची शिफारस केली आहे. दररोज या पवित्र वेळी स्नान करून ईश्वराची पूर्ण श्रद्धापूर्वक उपासना, प्रार्थना आणि पाठपूजा करून आणि सूर्यदेवाला नमस्कार करून आपल्या शरीरासह मनही शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्यांचे निराकरण होते. आपण स्नान करताना या ह्या मंत्राचा जप करा. गंगाचे, यमुनेचे व गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी जल स्मिन सन्निधी करू. म्हणजे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, सिंधू आणि कावेरी माता, माझ्या अंघोळीच्या पाण्यात कृपया करून तुम्ही सर्वजण प्रकट व्हा. या प्रकारे मंत्र जपून स्नान केल्याने सर्व प्रकारचे वाईट रोग दूर होतात.
आणि व्यक्ती जीवनात आनंदी आणि समृद्ध राहते. तर मित्रांनो, आपण किती वाजता स्नान करता हे कॉमेंटमध्ये सांगा व हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.